NRI वसाहत परिसरात होऊ घातलेल्या कोस्टल रस्ता विरोधात नुकतेच भाजपा आणि तेथील रहिवासी यांनी साखळी आंदोलन केले. आता यात काँग्रेसनेही उडी मारली असून त्यांनीही कोस्टल रस्त्याला विरोध केला आहे. याशिवाय NRI jetty हा करदात्यांच्या पैशाचा अपव्यय असल्याचा दावा करीत यासाठी सिडको प्रशासन विरोधात आंदोलन करण्यात येणार असल्याचे त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेत जाहीर केले. नवी मुंबईत अनेक प्रकल्प उभा करण्यामागे नियोजन फसले असून त्याला मनपा आणि सिडको प्रशासन जबाबदार आहेत. सीवूड सेक्टर 15 येथील बहुमजली पार्किंग केले, मात्र त्याच्या आसपास जागा रिकामी न सोडल्याने गाड्या थेट रस्त्यावर येतात, त्यामुळे अपघाताची जास्त भीती आहे. याशिवाय काही वर्षांपूर्वी NRI वसाहत नजीक 150 कोटी रुपये खर्च करून जेट्टीची निर्मिती केली. वास्तविक जेट्टीच्या ठिकाणी किमान 6 मीटर पाण्याची खोली आवश्यक आहे. मात्र येथे भरतीच्या वेळी ही केवळ 3 ते 3.5 मीटरपर्यंतच पाणी वाढते. त्यामुळे ज्या कारणासाठी जेट्टी बांधली ते व्यर्थ आहे. याच कारणाने एकही प्राधिकरण या जेट्टीकडे फिरकले नाही. अटल सागरी सेतूवरून मुंबई काही मिनिटांच्या अंतरावर आली असून अटल सेतूचे काम सुरू होत असतानाच जेट्टीचा घाट घातला. वास्तविक अटल सेतू बांधला गेल्यावर जेट्टीची गरज उरणार नाही हे माहिती असूनही सिडकोने जेट्टी बांधली, असा दावा काँग्रेस अध्यक्ष अनिल कौशिक यांनी केला आहे.
त्या विषयाचा आमचा पिसू घेण्याचा हेतू असा आहे की आम्ही होण्याच्या आधी विषय घ्या घेतला माहिती का? आतापर्यंत शासनाने जेवढे प्रोजेक्ट केले, पहिला टेंडर काढले, नंतर नियोजन करतात, पैसे वाया करतात. आता आपले नासिर बोलले की 150 कोटी जेटी खर्च केले. आता 150 नाही, हजारो कोटी जाणार आहे. ते जनतेचा पैसा आहे, गामाचा पैसा आहे, टॅक्सचा पैसा आहे, तो वाया जाऊ नये म्हणून आम्ही आधीच जागृत झाले आणि या पीसी घेतली.
आता कोस्टल रस्त्याचा घाट घालण्यात आला आहे. हा रस्ता बांधण्यात आला तर हजारो झाडांचा बळी जाणार आहे. एकीकडे मन की बातमध्ये पंतप्रधान आईच्या स्मृतिप्रित्यर्थ एक झाड लावण्याचे आवाहन करतात, तर दुसरीकडे सिडको गरज नसलेल्या रस्त्यांसाठी हजारो झाडे तोडण्याच्या तयारीत आहेत.
नहीं, आपकी मैंने ऑलरेडी इसके ऊपर बताया कि हम लोग इसके ऊपर एक जन आंदोलन खड़ा करेंगे, क्योंकि सेक्टर 11-15 के लोग जो हैं वो पूरे इसके विरोध में हैं. वो चाहते हैं कि ये कोस्टल रोड बने, मगर जो लोगों के लिए यूज के लिए जो ब्यूटिफिकेशन है, जो झाड़ बना उसको नहीं काट के उसके बाजू में जो वॉकिंग ट्रैक बना है उसके बाजू में एक ब्रिज बनाइए, ब्रिज से आप उसको लेके जाइए. और अभी आपको मैंने जेटी के बारे में बताया कि जेटी की क्यों फेलियर हुआ. जेटी फेलियर होने का नतीजा जो है कि वहां पे पानी ही कम है, वहां शैलो है. आप देखिए, पानी का लेवल बहुत डाउन है, 3 मीटर से भी कम है हाई टाइड में, तो कैसे आप रोडो चलाओगे? और सामने अटल ब्रिज बन चुका है, तो कोई 2000 रुपया क्यों पे करेगा उसके लिए? तो इसलिए फेल हो गया. महाराष्ट्र मरीन बोर्ड ने उससे हाथ विड्रॉल कर लिया. महाराष्ट्र मरीन बोर्ड उसमें पार्टनर था, वो पीछे हट गई। चार लोगों ने इसको शुरू KIA, JNPT, BPT, Maharashtra marine board और सिडको। तो आज महाराष्ट्र मरीन बोर्ड उसको ऑर्गेनाइज करने वाली थी, वो पीछे हो गया। तो इन्होंने टेंडर निकाला है, टेंडर लेकर कि प्राइवेट कंपनी को देंगे। प्राइवेट कंपनी इंटरेस्ट नहीं ली, क्योंकि सामने बेलापुर जेटी फेल हो गया, वहां कोई जाने को तैयार नहीं हुआ, तो लोगों ने क्या करेंगे? अब बोलते हैं फिल्म शूटिंग को देंगे, टूरिस्ट टूरिज्म बनाएंगे, इससे क्या फायदा? 150 करोड़ जनता का पैसा बर्बाद कर दिया मुंबई के, नवी मुंबई के लोगों का। इसका जिम्मेदार कौन है? 60 करोड़ रुपया उस पर रख रखाव पे खर्चा हो रहा है 10% के हिसाब से, उसका जिम्मेदार कौन है? कौन पैसा देगा? तो सिडको पहले बनाती है फिर प्लान करती है, तो सिडको की पूरी प्लान ही फेलियर है।
यावेळी इंटक अध्यक्ष रवींद्र सावंत, प्रवक्ता नासिर हुसेन आदी पदाधिकारी उपस्थित होते.